आज 28 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनानिमित्त अंबरनाथ नगरपालिकेमध्ये कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु त्या कार्यक्रमाला अंबरनाथ नगरपालिकेचे तुरळक अधिकारी हजर होते. त्यामुळे अंबरनाथ नगर हद्दीतील नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
त्याच्यासाठी हा दिवस आहे. जनजागृती झाली पाहिजे.
केले असणार तुम्हाला का बाबा काय करावं ना काय करू नये. त्या आदेशात जर ती माहिती पुरवावी असं जर आयोगाने म्हटलंय तर ते देणं त्याला बंधनकारक आहे.
ती पण अजून मिळत नाही.
आणि ती मिळाली नसेल तर तुम्ही तक्रार करू शकता आयोगाकडे करू शकता. आयोगाचे आदेश आहेत, आयोगाने आदेश केले ना ते.
केली ना तक्रार, त्याच्यानंतरही तुम्ही देत नाहीये.
पुढची काय प्रोसेस आहे मग?
मग तेच आता आम्ही
सांगतात ते सूचना लिहून घ्या.
ते छोटे छोटे हे काय मोठे पण नाही. आणि याच्या आधी आम्ही प्रत्येक वेळेस केले आणि कल्पना म्हणून सुरुवात सांगतो तुम्हाला की
नाही, थोडक्यात तुम्ही उगम सांगितला, माहिती अधिकाराचा उगम सांगितला का कशामुळे आम्ही माहिती अधिकार देतो थोडक्यात.
आता काही गोष्टी आहेत ना.
सर्वपुत्र अमावस्या जशी येते त्या सर्वपुत्र अमावस्यालाच ह्या अंबरनाथ नगर परिषदेत आम्ही श्राद्ध घातलं होतं. त्याच दिवशी दोन निष्पाप नागरिकांचा मृत्यू नगरपालिकेच्या एका ठेकेदाराने भिंत बांधली होती आणि ती भिंत कोसळून हे दोन निष्पाप नागरिक मृत्यू पावले होते. त्या माहितीचा अधिकार मी मागितला होता की कितीचं काम आहे, कोणी करतंय. त्यासाठी आमचे बांधकाम अधिकाऱ्यांनी जाऊन जीपीएसचे फोटो काढून तिथे गेला होता, व्हिजिट दिली होती, पण तो फलक हा तिथे लागणं आवश्यक होतं, तो लागत नाही. ते जर लागला तर तो माहिती अधिकार जो मागतात का जास्त नागरिक त्याच्यावर मागतात.
ते सूचना माझ्याकडे त्यांनी कमी प्रमाण होईल त्याचा. बरोबर आहे.
दुसरा विषय असा आहे की अंबरनाथ नगर परिषदेमध्ये माध्यमातून एक कंपनी आहे, त्या कंपनीने महिला उभ्या केल्या. कोण थुकला तर त्या महिला त्यांच्या पुरुषावर अंगावर हात लावून 200 रुपयाची पावती पाडतात. एक 100 रुपयाची वेगळी आणि एक 100 रुपयाची वेगळी, अशा नगरपालिकेच्या दोन पावत्या, त्याच्यावर तारीख नाही, त्याच्यावर सही नाही. मी त्याची तक्रार, त्याचा व्हिडिओ.
नगर
पब्लिक गेल्यानंतर त्याच्या गुन्हा जो आहे हा पोलीस स्टेशनला दाखल होत नाही. असे बरेच गुन्ह्यांचे विषय मी कागदोपत्री तुमच्याकडे दिलेले की हे गुन्हे दाखल करा. ज्या वेळेस मुख्याधिकारी किंवा तुमच्या डिपार्टमेंटचा एखादा व्यक्ती तुमच्या लेटर पॅडवर त्या विषय देतो त्या टायमाला तो गुन्हा दाखल होतो. हा विषय होत नाही, त्यांनी केलेला विषय आहे हा, त्या संदर्भातले विषय झाले, त्यांनी पत्रव्यवहार केले, त्याची माहिती त्यांना मिळाली नाही. आजही तुम्ही विचारताय म्हणजे विचार करा की हा विषय तुमच्याकडूनही झालेला नाही आणि पब्लिकशी तर होतोय, तर त्याची माहिती फ्लॅश करा, अशा काही गोष्टी होत असतील असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा.
की हे होत नाही त्यामुळे काय होतं की ह्या अडचणीचे विषय आता हे तर कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते पुन्हा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. सर्वप्रथम अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून हा जो आजचा आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनाचा कार्यक्रम साजरा होतोय आणि तो साजरा करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन हा कार्यक्रम राबवला. प्रथमच हा विषय मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळाला आणि आपलं ते प्राथमिक कर्तव्य आहे की अशा पद्धतीचे जे चांगले उपक्रम होत असतील तर त्याला प्रोत्साहन देणं, त्या कार्यक्रमात सहभागी होणं, त्याकरिता आज मी या कार्यक्रमामध्ये आलेलो. ही ट्रान्सपरन्सी वाढते आणि आम्ही जे काही माहिती अधिकारामध्ये विषय टाकले पाहिजे, अशा पद्धतीने तुमच्या वेबसाईटवर सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फ्लॅश झाल्या पाहिजे. मी असं विचारू इच्छितो उपमुख्याधिकाऱ्यांना, कारण उपमुख्याधिकारी साहेब खूप अभ्यासू आहेत याची मला कल्पना आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे विषय जे आहेत हे जर का पब्लिकपर्यंत, प्रशासनापर्यंत जर पोहोचले आणि आपण जर का या गोष्टींची माहिती दिली तर ह्या जास्तीत जास्त आपल्याकडे किती माहिती अधिकाराचे विषय जे आहेत हे प्रलंबित आहेत.
वेबसाईट चालू करा.
मग आपला चुकलो, परंतु याची काय तरतूद आहे, याच्या पुढे काय विषय आहे, अशा पद्धतीने आम्ही या माहिती अधिकारामध्ये खूप काही अनुभव तुमच्या आधी मी आज जे तुम्हाला सांगतोय की माहिती अधिकारी ते का नाही, तर ज्या माहिती अधिकाऱ्यांच्या नावाने मी काल तुमच्या आपल्या पोलीस, पब्लिक आणि सगळे जे 4P म्हणून एक ग्रुप आहे, 3P म्हणून ग्रुप आहे की ज्याच्यामध्ये पब्लिक आणि पत्रकार, त्याचबरोबर प्रशासन, अजून कुठले 14 P नाही, तर हे सगळेजण त्या ग्रुपमध्ये आहेत. पॉलिटिकल पर्सन. मग अशा पद्धतीने हा जो विषय आहे तो अनिर्णित राहतो. लोक प्रशासनावरती बोटं उचलतात की अमुक विषय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, तुमच्यासारखे प्रशासकीय अधिकारी वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष इथे आपला कार्यभार सांभाळतात, परंतु काही असे अधिकारी आहेत की हे परमनंट इथे आहेत. त्या अधिकाऱ्यांना सगळे अंबरनाथची नस नस माहिती आहे आणि साहेब जसं सांगतात तसं कोण काय करतं हे पण अधिकाऱ्यांना माहिती असतं की हे अर्ज आलाय म्हणजे याच्या पाठीमागे याचा उद्देश काय आहे. पण उद्देश काही जरी असला तर माहिती देणं हे क्रमबद्ध. मग हा जो विषय आहे, आज मला सांगा की माहिती देण्यासाठी तुम्ही अपिली अधिकाऱ्यांनी माहिती देण्यासाठी विषय दिला, 8 दिवसात माहिती दिली नाही, त्यानंतर त्याला दुसरा मार्ग आहे द्वितीय हा विषय चौथ्या महिन्यात झालेला आहे, आज 9वा महिना आहे, तर 15 दिवस म्हणजे कोणते 15 दिवस, एक दिवस किती तासाचा असतो?
द्वितीय अपील करा.
आणि हे जर नाही झालं तर त्याच्या पुढच्या स्टेप आहेतच. त्या स्टेप काय करायच्या त्या त्या व्यक्तीकडे आहे त्याचे विषय. परंतु प्रशासन म्हणून आज हा या स्तरावरती मी आपल्याला विचारू इच्छितो की जर आपल्या प्रशासनामध्ये असं जर का होत असेल तर याची दखल आपण काय घेता? त्या माहिती अधिकाऱ्यावरती तुम्ही कारवाई, शिस्तभंगाची कारवाई लागली पाहिजे.
तुम्ही
तो जो संबंधित हा असेल ना अर्ज घेणारा.
सर, ऐका ना. तर 1,35,000 मालमत्ता झाला. मी साधं उदाहरण सांगितलं होतं की मला 2024-25 ही टॅक्स पावती कधी भेटली?
बघा विषय बघा कसं आहे माहिती का, लोकांना समजत नाही. लोक येतात, तुमचं बिलच येतं ऑक्टोबर नोव्हेंबरला. माणूस म्हणतो की नाही मला मार्चच्या अगोदर भरायचं, पण त्याला विचारलं हे नाही माहिती का 60 दिवसाची मुदत आहे तुमच्या नगर पुढे असं कधी होत नव्हतं.
ऑक्टोबरला जरी तुम्हाला
आता तो स्टॅम्प मारला, आता त्या स्टॅम्पवर मारलं, आता बिल जेव्हा सुरू झाले ना मग एक एक त्याच्यावर तारीख लिहितात. आता लोकांना एवढ्या वर्षापासून मार्च फेब्रुवारी भरायची सवय आहे, त्यांना कुठं माहिती आहे. मेन म्हणजे काय माहिती, जन हे सांगतात तेच नाही, मी पण सांगितलं, जनजागृती झाली पाहिजे ना ही.
त्यांचे म्हणायचे असं आहे साहेब की बिल भरायची मुदत 31 मार्चपर्यंत असायला पाहिजे असं.
हा
हा, ह्याच्यासाठी आपण सगळे बसलेले आहेत की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत.
ती पूर्वी पूर्वी सांगतो तुम्हाला
मला पण 263 रुपये मी पण भरणार आहे ना त्याच्यामध्ये. आता काय समजा 35-35 हजार रुपये लोकांचे साहेब बॅलन्स असतात, त्या 35,000 जर का 12
सांगतो पूर्वी एकत्रित
12% व्याज लागला.
दोन दोन दोन
2 टक्क्यांनी किती 24% व्याज म्हणजे कुठे झालं ते.
2% टक्के व्याज.
मिनिटं ऐका ना जरा, 2 मिनिटं. शासनाने अधिनियम 1965 महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1965 यामध्ये 166 कलम होता. त्या कलमामध्ये जो व्याज लागला जायचा त्याला व्याज शब्द होता. तो व्याज अंशतः किंवा पूर्णतः माफ करण्याची तरतूद होती. ती तरतूद पूर्णतः वगळलेली आहे आणि 150 अ हा नवीन कलम ॲड केलेला आहे. 150 म्हणजे तुमचं बिल देणं. 150 अ ब क अशी नवीन कलमं केली आणि त्यामध्ये त्यांनी पर मंथ 2% दंड म्हणून शब्द उच्चार केला, शास्ती म्हणून हे केलं आणि शास्ती माफ करता येत नाही आणि हा कायद्यात प्रोव्हिजन झाली आणि त्यामुळे ते पर मंथ हे केलं जातं जनरल सॉफ्टवेअरमध्ये.
बरोबर आहे, पण आपलं लोक काय करोडपती नाही ना, त्यांना बिल टायमावर गेलं पाहिजे.
फक्त त्यांना बिलं म्हणजे लवकरात लवकर भरा पैसे हे सांगायला पाहिजे.
लोकांना माहिती पाहिजे, त्यांचं फक्त सांगण्यासाठी की लोकांना, कारण लोकांना सवय लागली मार्चपर्यंत.
हा, पूर्वी होती ही तरतूद, दंड माफ करायची शास्ती.
आता तुमच्याकडे साहेब, तुमच्याकडे नाही सफाई कर्मचारी ना बिल वाटायला लोक. आता यांनी बिल, आता बघा हा काही तुमच्यावर टीका नाही करत आहे, जनरल गोष्ट आहे. तुम्ही बघा आता बिल प्रिंटिंग सुरू झाले, ते बिल कधी जाणार लोकांकडे? आता महिना उजळला, आता सप्टेंबर ऑक्टोबर.
तोच तर तो सॉफ्टवेअरचा तोच ना नवीन सॉफ्टवेअर आलाय त्याचाच प्रॉब्लेम येतो. पूर्वी मायनेटचा होता,
साहेब तो सॉफ्टवेअर लोकांना काय माहिती आहे सॉफ्टवेअरचं काय प्रॉब्लेम आहे.
काय कारवाई करते ते आपल्याला पाहिजे.
कारवाई काय करणार साहेब?
आज उपस्थित नाही त्यांना नोटीस देऊ आम्ही.
नाही, झालीच पाहिजे,
हां,
नाही, दुसरं पण काय प्रोव्हिजन आहे का?
झालीच पाहिजे. आज तुम्ही शासनाने एवढं हे केलेलं आहे राऊत साहेब.
नोटीस दिल्यानंतर पुढची प्रोसेस ना. पहिली स्टेप काय?
दिवस आहे ना, माहिती अधिकार हा त्यांचा दिवस आहे, त्यांना अधिकारी नेमले.
पहिली स्टेप काय? पहिली स्टेप काय?
ऐकलं का? त्या दिवशी मुख्य अधिकारी काय बोलले, गायकवाड तुम्ही माहिती अधिकार टाकू नका, काय पाहिजे ते सांगा. तर मी ऐकलं बांधकामामध्ये जाऊन आलो बरेच टाइम की माझ्या बिल्डिंग राहुल नगरचं तुम्ही तोडायला घेतली काय, कशाला तोडायला ती धोकादायक 100च्या वर अंबरनाथ धोकादायक, त्याला का नाही घेतले तोडायला? तुम्ही लगेच इकडून चालूच केलं तोडायचं हळूहळू. आता पण मी जस्ट फोटो काढून आलोय, हळूहळू हळूहळू तोडतोय. म्हणजे आज म्हणजे बिल्डिंग तरी धाड धाड मारून पण बिल्डिंग.
जे पत्रव्यवहार आहे,
करून टाकाय माहिती अधिकाऱ्यांची ऑर्डर आहे,
ते आम्ही तयार करतो.
कुठलीही माहिती घेण्यासाठी पब्लिकला वारंवार ते पत्र जर तुम्ही सांगितलं 30 दिवसाची मुदत, ज्या गोष्टीसाठी हा विषय आहे.
सहाय्यक माहिती अधिकारी नेमून टाका.
आणि सर आणखीन एक तुम्हाला सजेशन द्यायचं की
आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनी सर्वांना सूचना केल्या होत्या, परंतु जे उपस्थित नाहीत त्यांना प्रशासनामार्फत नोटीस देण्यात येईल, विचारणा करण्यात येईल.